आपण आता काय बघितलं की आपल्याला नेटवर्किंगमध्ये किती बेसिक आर्किटेक्चरमध्ये टाईप्स आहेत, नेटवर्कमध्ये काय हार्डवेअर लागतात, डिव्हायसेस लागतात. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला ऑपरेटिंग सिस्टीम्समध्ये काय काय आहे ते बघायचं. तर आपण जेव्हा युजर म्हणून बघतो तेव्हा आपल्याला पहिलं काय दिसतं? हार्डवेअर, मदरबोर्ड, तुमचं सी डी जे तुम्ही रीड करता, राईट करता. हार्डवेअरच्या नंतर हार्डवेअर काय करतं की फिजिकल पार्ट आहे, म्हणजे जो तुम्हाला दिसतो, जो काहीतरी तुम्ही बघू शकता, आणि तो येतो इलेक्ट्रॉनिक्समध्ये. जेवढं पण हार्डवेअर आहे ते इलेक्ट्रॉनिक्समध्ये डोमेनमध्ये येतं. त्यानंतर येतं कर्नल. कर्नल म्हणजे काय की जेव्हा मला हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर ह्या दोघांमध्ये मला बोलायचं आहे, म्हणजे माझ्या हार्डवेअरला कळलं पाहिजे की काय करायचंय. म्हणजे हार्डवेअर आता सेन्सर आहे, तर सेन्सरला कसं कळतं की आता डेटा सेन्स करायचा आहे, किंवा आपला कीबोर्ड आहे किंवा तुमचं मदरबोर्ड आहे, तर मदरबोर्डला कळालं की तुमचं आता जीमेल ओपन करायचंय किंवा तुमचं व्हॉट्सअप ओपन करायचंय, तर त्याला हे कोण सांगतं? तर ते तुमच्या ज्या कम्युनिकेशन आहे ते होतं कर्नल थ्रू. कर्नल काय करतं की हार्डवेअर हा जो रिसोर्स आहे हा सगळे सॉफ्टवेअरचे रिक्वायरमेंट फुलफिल करेल. म्हणजे आता तुम्हाला जर का एखादा ॲप आहे तर पहिलं काय सांगतात तुम्हाला, ह्या ॲपसाठी एवढी जागा लागेल, त्याच्यानंतर एवढं तुमचं रॅम लागेल, तर हे पहिलं आपल्याला माहीत असतं. मग हार्डवेअर काय करतं, त्या गोष्टी त्याला अवेलेबल करून देतं आणि मग तुमचं जे पण काही हार्डवेअर आहे ते व्यवस्थित काम करतं. त्यानंतर येतं ते आहे तुमचं शेल. तर शेल म्हणजे काय, हा एक युजर इंटरफेस आहे जो की रिक्वेस्ट करतो एका स्पेसिफिक टास्कला. हे होतं command prompt, C L I किंवा जी you I. म्हणजे आता जर का तुम्हाला ॲप दिसतंय, तुम्ही काय करता ॲपवरती, समजा तुम्ही एंटर केलं काही किंवा एखादं, आता आपण झोमॅटो आहे, झोमॅटोला काय करतोय आपण, आपण त्याच्यामध्ये कंपोनंट्स टाकतोय. जर का सी एल आय असेल, कमांड प्रॉम्प्ट असेल, तर तुम्हाला कमांड द्यावी लागेल की मला हे ऍड करायचं आहे. तर अशा प्रकारे शेल जे आहे ते तुम्हाला इंटरफेस अलाउ करतं की हा स्पेसिफिक टास्क आहे तो कम्प्युटरनी परफॉर्म केला पाहिजे. ठीक आहे. आता जी you I आहे, जी you I हा सगळ्यात ऍक्च्युली आपल्याला खूप सोपं वाटतं जी you I बघितल्यावरती, कारण की जी you I काय करतं, युजर आहे त्याला एक असं एन्व्हायरमेंट देतं ज्याच्यामध्ये ग्राफिकल आयकॉन्स आहेत, मेन्यूज आहेत आणि विंडोज आहेत. म्हणजे याच्यामध्ये बघा मला दिसतं इथे रिसायकल बिनचा आयकॉन दिसतोय, this पीसीचा आयकॉन दिसतोय. तर हे झालं माझं G U I. G U I हा खूप फ्रेंडली आहे, म्हणजे काही नॉलेज नाही पाहिजे कुणाला, फक्त त्याला सांगितलं हा बाबा दिस पीसी आहे, त्याच्यावर क्लिक कर, ओपन होतंय. आणि ह्याचे एक्झाम्पल्स काय आहेत, Windows, Mac O S, Linux K D, Apple I O S आणि अँड्रॉइड. पण हे जे जी you I आहेत त्याचा एक मोठा डिसएडव्हान्टेज आहे की हे फेल होऊ शकतात, क्रॅश होऊ शकतात किंवा सिम्पली त्याचे जे ऑपरेट आहे, ऑपरेटिंग आहे, जसं त्यांनी काम केलं पाहिजे ते कधी कधी सिम्पल आहे, पण कधी कधी ते होईलच असं नाही, म्हणजे काहीतरी त्याचं रिझन झालं तर ते फेल होऊ शकतं. मग ह्या रिझनमुळे जर का आपल्याला हे अवॉइड करायचं असेल तर नेटवर्किंगमध्ये मॅक्सिमम गोष्टी ह्या कमांड लाईन सी एल आयनी आपण ॲक्सेस करतो. जे जे डिव्हायसेस आहेत नेटवर्कचे ते कशाने आपण ॲक्सेस करतो, तर सी एल आय कमांड प्रॉम्प्टने ॲक्सेस करतो. आता जो ओ एस आहे, ऑपरेटिंग सिस्टीम आहे पीसी मधला, त्याचं काय काम आहे, तर जो ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती काय करते, युजरला एक mouse to make selection and run program. म्हणजे एक माऊस आहे, आपण माऊसनी काय करतो, आता मी माऊसनी समजा तुम्हाला दिसत असेल माझा ॲरो मूव्ह होतोय, मी क्लिक केलं तर माझ्या नेक्स्ट पीपीटीला जाते, अगोदरच्या पीपीटीला येते. तर तो काय करतो, आपल्याला सिलेक्शन करतो, रन करतो. काही टेक्स्ट असेल तुमच्या, किंवा आपण आता अजून काय करतो ह्याच्यामध्ये की आपण काही टेक्स्ट एंटर करतो, काही कमांड्स एंटर करतो. तर हे झालं तुमचं GUI. आता कमांड प्रॉम्प्टला काय होतं, कमांड प्रॉम्प्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही कीबोर्ड यूज करता आणि त्या कीबोर्डवरती तुम्ही काय करता, एखादं टेक्स्ट एंटर करता. ही कमांड झाली एल एस, आणि आपण एंटर केल्यावरती त्याचं जे आउटपुट आहे ते तुम्हाला मॉनिटरवर दिसतं. आता एल एस म्हणजे तुम्हाला सगळं तुमच्या ज्या त्या ड्राईव्हला, म्हणजे जो तुमचा प्रेझेंट फोल्डर आहे त्याच्यामध्ये किती फाईल्स आहेत त्या तुम्हाला दिसतात. तर तुम्हाला असं दाखवतं ते की डेस्कटॉप आहे, डाउनलोड आहे, लॅब सपोर्ट फाईल्स आहे, सेकंड ड्राईव्ह आहे. आता पुढचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की ॲक्सेस मेथड्स किती आहेत, तर तीन ॲक्सेस मेथड्स आहेत, नोट डाऊन करून घ्या. कन्सोल, सिक्युअर शेल आणि टेलनेट. कन्सोल म्हणजे काय? कन्सोल म्हणजे एक फिजिकल मॅनेजमेंट पोर्ट असतो. हा ॲक्सेस करतो device in order to provide maintenance such as performing the initial configuration. म्हणजे आता तुम्ही जर का तुमचा राउटर, आपण पुढच्या वेळेला राउटर बघू, ॲक्च्युअल राउटर, राउटरच्या इथे ना पहिला एक कन्सोल म्हणून पोर्ट असतो. आपण उद्या सिस्को पॅकेट ट्रेसर रन करणार आहोत, तर त्या सिस्को पॅकेट ट्रेसरमध्ये मी तुम्हाला दाखवेल की प्रत्येक स्विचला, प्रत्येक राउटरला एक कन्सोल म्हणून पोर्ट दिलेला असतो. तर हा कन्सोल पोर्ट बेसिक तुमच्याकडे राउटर तुम्ही विकत आणलात तर त्या राउटरमध्ये काहीच कमांड्स नाही आहेत, त्याचा I P address नाही आहे, त्याचं काहीच नसतं, पण त्याचं कन्सोल फक्त चालत असतो. तर तो कन्सोलला आपण इनिशियल कन्फिगरेशन करतो, ठीक आहे. त्यानंतर दुसरं आहे secure shell, S S H. Secure shell काय करतं की ते एक secure remote C L I connection आणि तुमचं डिव्हाइस एका व्हर्च्युअल इंटरफेसनी आपल्या नेटवर्कमध्ये आपल्याला कनेक्ट करून देतं. आता हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे विचार करा की नेटवर्क इंजिनियर आहे तो मुंबईमध्ये बसलाय आणि तुमच्या नेटवर्कमध्ये जो एक राउटर आहे तो कुठेतरी हैदराबादला आहे, ठीक आहे, किंवा तो दुसऱ्या कंट्रीमध्ये आहे आणि इथे मुंबईमध्ये बसलेला किंवा पुण्यामध्ये बसलेल्या नेटवर्क इंजिनियरला तो राउटरचं सेटिंग चेंज करायचंय, तर त्यावेळेला तुम्हाला S S H secure cell secure shell connection एस्टॅब्लिश करावं लागतं आणि ह्यानी तुम्ही जो रिमोट लोकेशनचा डिव्हाइस आहे, तो राउटर असू दे, स्विच असू दे, तुम्ही ॲक्सेस करू शकता. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला परमिशन्स लागतात ॲडमिनच्या. तुम्हाला तो पासवर्ड माहित असेल तर तुम्ही ते करू शकता, कुणीही नाही करू शकत. तिसरं आहे टेलनेट. तर टेलनेट काय करतं, अंडरलाईन करा, insecure remote C L I connection. परत मी बोलते, टेलनेट आपल्याला एक इनसिक्युअर म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलीही सुरक्षितता नाही आहे असं एक remote C L I connection आणि तुमच्या डिव्हाइसला कनेक्ट करतं. User authentication, password, commands are sent over the network in a plain text. Secure शेलमध्ये एन्क्रिप्टेडमध्ये जातं, त्यामुळे कोणीही त्याला आपण बोलूया की डिक्रिप्ट करू शकत नाही. एन्क्रिप्ट म्हणजे आपण एखाद्या सिक्युअर दुसऱ्या फॉर्ममध्ये पाठवतो. पण टेलनेट जे आहे त्याच्यामध्ये काय होतं, तुमचे सगळे ऑथेंटिकेशन, पासवर्ड, कमांड्स हे प्लेन टेक्स्टवरती नेटवर्कमध्ये जातात. त्यामुळे जर का टेलनेट असेल तर तुम्ही ते नेटवर्क किंवा दुसरा कोणी मॅलिशियस फंक्शन आहे किंवा एखादा हॅकर आहे तर तो इझिली घेऊ शकतो. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाची आहे terminal emulation program. Terminal emulation program हे जे आहेत हे यूज होतात एखादं नेटवर्क डिव्हाइस आहे ते कन्सोलनी आपण जेव्हा एस एस एच किंवा टेलनेट कनेक्शननी कनेक्ट करतो त्यावेळेला तुमचे टर्मिनल इम्युलेशन प्रोग्राम्स यूज होतात. ठीक आहे, म्हणजे आता इथे बघा एस एस एच आहे, होस्ट तुम्हाला जो करायचा आहे तो सिलेक्ट करावा लागेल. इकडे तुमचा T C P port twenty two, T C P I P आणि तुमचं एस एस एच वर करायचं का टेलनेटवर किंवा अजून कुठल्या ह्याच्यावरती, तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, हे करण्यासाठी म्हणजे हा जो तुम्हाला डिव्हाइस आहे जो तुम्हाला कन्सोलनी कनेक्ट करायचा आहे आणि ज्याच्यावरती आपला टर्मिनल इम्युलेशन प्रोग्राम यूज करायचा आहे, तर टर्मिनेशन टर्मिनल इम्युलेशन प्रोग्राम्स खूप प्रकारचे असतात, नोट डाऊन करून घ्या. पुट्टी, टेराटर्म आणि secure C R T. Telnet जे आहे ते आपण ऍक्च्युली ओपन नेटवर्कला नाही यूज करत कारण की सिक्युअर नाहीये, म्हणून मग आपण काय यूज करतो, PuTTY, Tera Term, secure C R T, S S H.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.